आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या ज्येष्ठ अमावस्या आहे. अमावस्येला अनेक जण अनेक उपाय करत असतात. ज्या काही आपल्याला अडचणी येत असतात आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या कामामध्ये संकट येत असतात, तर त्या अडचणी दूर व्हाव्यात, ती संकटं दूर व्हावीत, आपल्या आर्थिक समस्या दूर व्हाव्यात, यासाठी अवश्य तुम्ही अमावस्येच्या दिवशी हे खास उपाय करत चला. याने नक्कीच आपल्या आयुष्यातील अडचणी, संकटे म्हणा किंवा आर्थिक समस्या या दूर होतात. बघा, अमावस्या जे तिथी आहे तर या तिथीला जर आपण माता लक्ष्मीला एक वस्तू अर्पण केली तर नक्कीच आपल्याला त्याचा खूप फायदा होतो. आपल्या काही आर्थिक समस्या असतील किंवा आपल्याला धनप्राप्ती होत नसेल तर त्या समस्या देखील दूर होतात. त्यामुळे बघा, दर अमावस्येला ही वस्तू तुम्ही अवश्य लक्ष्मीला अर्पण करा. तुम्ही घरामध्ये, देवघरामध्ये जी माता लक्ष्मीची मूर्ती असते तिथे देखील ही वस्तू अर्पण करू शकता. तर ती वस्तू कुठली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला पिंपळाच्या पानाचा उपाय उद्या अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय तुम्ही कुठल्याही कामासाठी करू शकता. तुमची एखादी मनातली इच्छा आहे, ती खूप दिवसांपासून अपूर्ण आहे, ती पूर्णत्वाला जात नाही आहे, प्रॉपर्टीची कामं आहेत किंवा धनप्राप्तीसाठी इच्छा आहे, तरी देखील तुम्ही या पिंपळाच्या पानाचा उपाय करू शकता. दर अमावस्येला जर तुम्ही हा उपाय केला तर आयुष्यातील अनेक संकट, अडचणी हे दूर होतात आणि आपली इच्छा पूर्ती होण्यास मदत होते. पण बघा, या उपायांबरोबरच आपल्याला कष्टाची, मेहनतीची ही जोड द्यावी लागणार आहे. कष्ट न करता, मेहनत न करता कुठलाच उपाय सफल होत नाही. जर तुम्ही भरपूर कष्ट करून, मेहनत करून देखील तुम्हाला सफलता मिळत नसेल, सतत अडचणी येत असतील, धनप्राप्ती होत नसेल, त्यासाठी तुम्ही अवश्य आणि अवश्य अमावस्येच्या दिवशी हे उपाय करत चला. नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये त्याचा खूप छान फरक पडतो. तर बघा, आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला एक वस्तू अर्पण करायची आहे किंवा लक्ष्मीसमोर ठेवायची आहे, ती म्हणजे खीर. तुम्ही कुठलीही खीर बनवा, तांदळाची बनवा किंवा मग रव्याची बनवू शकता किंवा मग शेवयाची खीर बनवा. आणि अशी ही खीर तुम्ही थोडीशी का होईना बनवून माता लक्ष्मीला जरूर अर्पण करा. देवघरामधील जी माता लक्ष्मीची मूर्ती, फोटो असेल तर तिथे तुम्हाला ही खीर अर्पण करायची आहे आणि ती खीर प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी खायची आहे. लक्षात घ्या, कोणाला घराच्या बाहेर ही खीर आपल्याला द्यायची नाही आहे, फक्त घरातील सदस्यांनी ही खायची आहे. बघा, दर अमावस्येला जर तुम्ही हा सोपा उपाय करत राहिलात तर आपले धनप्राप्तीमधले कितीतरी अडथळे दूर होतात. इतका हा सोपा आणि तेवढाच प्रभावी उपाय आहे. त्यामुळे बघा, उद्याच्या अमावस्येपासून तुम्ही सुरुवात करू शकता किंवा येणाऱ्या पुढच्या अमावस्येपासून सुरुवात करू शकता. तुम्ही करायला सुरुवात करा दर अमावस्येला हा उपाय, तुमच्या कितीतरी अडचणी धनप्राप्तीमधल्या दूर होताना तुम्हाला जाणवेल. आता बघूया पिंपळाच्या पानाचा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी उद्या कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे.
आता बघा, या उपायासाठी आपल्याला एक पिंपळाचं पान लागणार आहे. पिंपळाच्या झाडापाशी जाऊन तुम्ही तिथे पडलेलं जे पान असतं ते घेऊन या. पिंपळाचं पान तोडण्याची गरज नाही. बऱ्यापैकी चांगलं पान तुम्हाला आणायचं आहे, किडलेलं पान शक्यतो आणू नका. आणि छान हिरवं असं पान तुम्हाला पिंपळाच्या झाडाचं आणायचं आहे. ते तुम्ही आज जरी आणून ठेवलं तिथे पडलेलं तर हे पान आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्या, कोरडं करून घ्या आणि हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या संपूर्ण दिवस अमावस्या असणार आहे. तर उद्या हा उपाय आपल्याला सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. फक्त रात्रीच्या वेळेला करायचा नाही आहे, म्हणजे 5 नंतर 6 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा नाही आहे. तर उद्या काय करायचं, असं पिंपळाचं पान आणायचं, छान स्वच्छ धुवून घ्या, कोरडं करून घ्या आणि त्यानंतर थोडीशी हळद घ्या. हळदीमध्ये थोडंसं दूध टाका. दूध गाईचं असेल तर खूप छान, नसेल तर घरातील तुम्ही कुठलंही दूध घेऊ शकता. शक्यतो कच्चं दूध घ्या. त्या दुधामध्ये थोडीशी हळद मिक्स करा आणि त्या हळदीने काय करायचं आहे, तुमच्या मनातील इच्छा जी आहे ती त्या पिंपळाच्या पानावर लिहायची आहे. समजा धनप्राप्ती होत नाही आहे तुम्हाला, तर धन असं लिहायचं आहे. एखाद्या काडीने तुम्ही लिहू शकता, बोटाने लिहू शकता. समजा एखादी दुसरी इच्छा आहे तुमची कुठली तरी, ती पूर्ण होत नाही आहे, तर तसं तुम्ही थोडक्यात लिहायचं आहे. समजा तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे तर नोकरी असं लिहायचं आहे. संतानप्राप्ती होत नाही आहे तर तसं तुम्ही थोडक्यात लिहायचं आहे. किंवा लग्न जमत नाही आहे तर लग्न असं तुम्ही थोडक्यात लिहायचं आहे. आणि त्यानंतर हे जे पान आहे ते थोडा वेळ आपल्याला देवघरासमोर ठेवायचं आहे. जिथे माता लक्ष्मीची मूर्ती आहे किंवा भगवान विष्णू माता लक्ष्मीचा फोटो आहे, मूर्ती आहे, तिथे थोडा वेळ ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हे पान उचलायचं आहे. तुम्ही फक्त अर्धा तास जरी ठेवलं तरी चालेल. त्यानंतर हे पान घ्यायचं आहे तुम्हाला आणि पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. जिथून तुम्ही पान आणलेलं आहे तिथे तुम्ही जायचं आहे. आणि त्यानंतर तिथे गेल्यानंतर तुम्हाला ते पान तिथे ठेवायचं आहे. देठ समोर करायचं आहे, तुमच्याकडे नाही. अशा प्रकारे हे पान तुम्हाला तिथे पिंपळाच्या झाडाखालीच ठेवायचं आहे. जाताना तुम्हाला एक दिवा न्यायचा आहे. तुम्ही पणती न्या मातीची किंवा कणकेचा दिवा करून न्या. कणकेचा दिवा नेणार असाल तर त्यामध्ये मीठ न टाकता तो दिवा थोड्याशा मोठ्या साईजचा बनवा. त्यामध्ये तुम्ही तिळाचं तेल टाकू शकता किंवा साधं तेल कुठलंही टाका किंवा तुम्ही तूप वापरू शकता याच्यामध्ये. आणि जोडवात टाकायची आहे, म्हणजे 2 वातींची एक वात बनवायची आहे, त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही पिंपळाचं पान तिथे ठेवाल त्या झाडाखाली, त्या पानावरतीच, इच्छा लिहिलेल्या पानावरतीच तुम्हाला काय करायचं आहे तर तो जो दिवा नेलेला आहे तो प्रज्वलित करायचा आहे.
आणि अशा प्रकारे तुम्हाला तिथे हात जोडून तुमची इच्छा 7 वेळा मागायची आहे. जी काही तुम्ही पानावर लिहिलेली आहे ती 7 वेळा मागायची आहे. ही लवकर इच्छा पूर्ण व्हावी माझी, यासाठी मला यश द्या असं तुम्हाला तिथे बोलून दाखवायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा 7 प्रदक्षिणा तुम्हाला पिंपळाच्या झाडाला मारायच्या आहेत. त्याचबरोबर 7 प्रदक्षिणा मारल्यानंतर तुम्ही घरी निघून यायचं आहे. तो दिवा जो आहे तो तिथेच ठेवायचा आहे. मातीची पणती नेलेली असली तरी ती तिथेच ठेवायची आहे. घरी आपल्याला याच्यातलं साहित्य कुठलंच आणायचं नाही. आणि अशा प्रकारे तुम्ही घरी निघून यायचं आहे. तुम्ही हा उपाय दर अमावस्येला करू शकता. तुम्हाला असं वाटलं की आपली इच्छा पूर्ती झालेली आहे त्यावेळेस तुम्ही हा उपाय थांबवला तरी चालेल. हा जो उपाय आहे स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. फक्त महिलांनी पिरियडमध्ये हा उपाय करू नये. तर अशा प्रकारे तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायामुळे आपली जी काही कठीण इच्छा आहे ती देखील पूर्ण होण्यास मदत होते. धनप्राप्तीचे जर काही अडचणी येत असतील, व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, नोकरीमध्ये प्रमोशन होत नसेल किंवा नोकरी लागत नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आई वडिलांनी हा उपाय मुलांसाठी केला तरी चालेल. मुले ऐकत नसतील, व्यसनाधीन झालेले असतील किंवा हट्टीपणा करत असतील त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आरोग्य व्यवस्थित नसेल स्वतःचं, मुलांचं, तर आरोग्य प्राप्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर अवश्य तुम्ही हे दोन्हीही उपाय करा. लक्ष्मीला अवश्य तुम्ही दर अमावस्येला खीर ही दाखवत चला आणि हा पिंपळाच्या पानाचा उपाय देखील तुम्ही करून बघा. नक्कीच तुम्हाला खूप चांगला फरक हा जाणवेल. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा उपाय उद्याच्या अमावस्येला आणि दर अमावस्येला करता येईल आणि बऱ्याच जणांना अडचणीमधून काहीतरी मार्ग या व्हिडिओमुळे सापडेल.